शहादा येथील व्हॉलंटरी महाविद्यालयाच्या सभागृहात शहादा तालुका पत्रकार संघातर्फे आद्य पत्रकार कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन आणि पत्रकारांना ओळखपत्र वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक दत्ता वाघ, ज्येष्ठ पत्रकार संजय राजपूत, शहादा तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल उपस्थित होते. मार्गदर्शक करताना ॲडव्होकेट कुलकर्णी म्हणाले की पत्रकार आणि वकील एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सत्य कितीही बांधले ते कोणत्याही परिस्थितीत बाहेर येते. सत्याला मांडणे आपला बचाव आहे. सत्य आहे पण पुरावा नाही तर हा सत्याचा आभास निर्माण करणे हा बचाव आहे. पत्रकारांवर हल्ले व्हायचे यावर कायदा झाला, परंतु सत्य हा बचाव असू शकतो, तसेच सत्याचा आभास निर्माण करणे हा बचाव व्हायला हवा अशी शासनाकडे मागणी करण्याची गरज आहे. दिवसेंदिवस कायदे बदलतात, प्रत्येक गोष्टीला आधार नसतो. जे मांडतात त्याला आधार नसतो, परंतु जे निर्माण केलेली गोष्ट सिद्ध करण्यासाठी बचाव असला पाहिजे, त्यासाठी सत्याचा आभास निर्माण होणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी प्राध्यापक दत्ता वाघ यांनी सांगितले की पत्रकार दिवस म्हणजे प्रबोधन दिन आहे. हल्ली पीत पत्रकारिता उसळलेली आहे. समाजाचे प्रबोधन व्हावे यासाठी पत्रकारांनी पुढाकार घ्यावा. स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकारिता सुरू आहे. कैलासवासी बाळशास्त्री जांभेकरांचा आदर्श सर्वांनी घेणे आवश्यक आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी पत्रकाराच्या माध्यमातून समाज जागृती केली. नव्या पिढीतील पत्रकारांनी प्रबोधनाची बाजू उचलून धरत सक्षम लेखणी चालवावी असे आवाहन प्राध्यापक वाघ यांनी केले. दरम्यान शहादा तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संघातील सदस्यांसाठी ओळखपत्र निर्माण केले असून सदर ओळखपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी यांनी परिश्रम घेतले.
पत्रकार संघावर मागे जे हल्ले व्हायचे त्या गोष्टीवर कायदा झाला, परंतु सत्य हा जसा बचाव असू शकतो तसं सत्याचा आभास निर्माण करणं हा देखील बचाव व्हायला हवा अशी आपण शासनाकडे मागणी करूया. कारण की डे बाय डे कायदे बदलत आहेत, प्रत्येक गोष्टीला आधार नसतो, परंतु अनेकदा आपल्याला आपण गेल्या म्हणजे सगळे सिनियर्स आहात आपण, आपण जे मांडतात कदाचित त्याला आधार नसतो, परंतु आपण निर्माण केलेली गोष्ट ही कशी खरी आहे हे सिद्ध करण्यासाठी हा देखील बचाव असला पाहिजे, असं मी आजच्या पत्रकार दिनी मी आपणा सगळ्यांना सगळ्यांच्या वतीने मी शासनाकडे विनंती करेन.
नमस्कार. आज दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा दर्पण वृत्तपत्राच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण मराठी पत्रकार दिन साजरा करत आहोत.
आमच्या निष्पक्ष, निडर आणि निर्भीड या टॅगलाईनच्या अनुसार आपण शहर आणि तालुक्यातील सर्व पत्रकारांनी एकत्रित येऊन पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपली ताकद समाजासमोर प्रदर्शित करावी या हेतूने आपण आज एकत्रित आलो. आमच्या विनंतीस मान देऊन शहरातील विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिले. आपणा सारांच्या सहकार्याने, सोबतीने आपण सारेच जण समाजातील वेगवेगळ्या समस्या असतील, प्रश्न असतील, चांगले उपक्रम असतील, समाजविघातक काही गोष्टी असतील त्यांना उजागर करण्याचा प्रयत्न करूया. पत्रकारितेतील ज्येष्ठ आपल्या सोबत असतील, समविचारी मित्र आपल्या सोबत असतील, त्याचबरोबर समाजाला योग्य दिशा देण्यासाठीचे धडपड करणारे युवा मित्र आपल्या सोबत असतील. येत्या वर्षभरात आणि तदनंतरही समाजाला पुढे नेण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित काम करूया. पत्रकार दिनाच्या निमित्त सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.